नमस्कार. आज आपण परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या जीवनातील असा एक प्रसंग पाहणार आहोत की ज्याच्यातून उपासकाला सिद्धी कशा प्राप्त होतात आणि त्यांचा विनियोग करावा की न करावा याचा आपल्याला बोध होईल. चला तर मग आपण पाहूया सिद्धी. हरिओम. वासुदेव शास्त्रींचा योगाभ्यास नित्यनेमाने चालू होता. एकदा त्यात काही स्खलन झाल्याने त्यांना सारखी उचकी लागली. काही केल्या उचकी थांबण्याची चिन्हे दिसेनात. बरे, आपल्या वैयक्तिक विषयाबाबत ते तर तसे अनासक्तच होते, उदासीन होते. शेवटी दत्त महाराजांनीच बुवांना कापशी गावात जाऊन एका जमीन मोजणीदारास भेटण्यास सांगितले. त्याच्या घरची खूणही त्याच्या घराजवळ पिंपळाचे झाड आहे अशी दिली. शास्त्रीबुवा आज्ञेप्रमाणे कापशी गावी गेले. त्या इस्माकडे गेले व आपल्या उचकीबद्दल सांगितले. पण त्या इस्माने आपल्याला त्याच्याबद्दल काहीच माहीत नसल्याचे सांगितले. त्यावर शास्त्रीबुवांनी आपणास देवाची आज्ञा झाली म्हणून इथपर आपण आलो असेही सांगितले. तरीसुद्धा तो त्या बुवांना काही सांगण्यास नकार देत होता. अखेरीस उत्तर मिळेपर्यंत तिथेच थांबण्याचा निर्णय शास्त्रीबुवांनी घेतला. तसे त्यास सांगितले. तरीही तो इसम शांतच होता. असे होताच दत्त महाराजांनी त्या मोजणीदारास दृष्टांत दिला. तेव्हा कुठे त्या इस्माने आदराने शास्त्रीबुवांना एकांत स्थानी नेऊन तेथे उपाय सांगितला. त्यांनी आपल्याकडील या विषयावरील पुस्तकही शास्त्रीबुवांना दिले. झाले, उचकी थांबली. काही दिवस असेच केले. आता शास्त्रीबुवांचा खेचरी योगाचा अभ्यास चालू होता.
तेव्हा जिभेचा शिरबंध तुटण्याकरता दत्त महाराजांनी बुवांना एक वनस्पती दाखविली. त्यामुळे शिर तुटून खेचरी लवकर सिद्ध प्राप्त झाली. या प्रकारामुळे बुवांना सिद्धी प्राप्त झाल्या. कोणीही त्यांच्याकडे आपली अडचण घेऊन आल्यास शास्त्रीबुवा तो येण्याच्या अगोदरच त्याचे कारण ओळखून त्यांना त्यावर उपचार सांगू लागले. लोकांनी उपाय करून त्यांना बरेही वाटू लागले. लोक अडचणी दूर करण्यासाठी आता दूर दूरवरून त्यांच्याकडे येऊ लागले. बुवांची ख्याती वाढू लागली. एक वर्षभर असाच प्रकार चालला होता. पण पुढे देवाने बुवांना विचारले, अरे बाबा, काय बाजार मांडलाय हा, पुरे करा आता. असा आदेश येताच बुवाने ते सांगणे बंद केले व पुढे त्या सिद्धींकडे शास्त्रीबुवाने कधीही टुंकूनही पाहिले नाही. पहा आता याचा मतितार्थ. ईश्वरी शक्तीचे प्रकटीकरण करणे म्हणजे सिद्धी. ही शक्ती मुळात प्रत्येक मानवाच्या ठिकाणी विद्यमान असते. असे कसे काय हे असे तुम्हाला वाटणे हे साहजिकच आहे, स्वाभाविक आहे. पण पहा बरं, आपण कानाने ऐकतो, डोळ्यांनी पाहतो, म्हणजेच डोळ्याच्या पाठीमागे असलेल्या किंवा कानाच्या पाठीमागे असलेल्या ग्रंथी या कार्यरत आहेत. त्यामुळे आपल्याला या गोष्टी समजून येतात. म्हणजे कृती करण्याची शक्ती त्यांच्याकडे जागृत आहे. त्या ग्रंथी जागृत आहे, सशक्त आहेत, म्हणून आपल्याला त्यांचे परिणाम पाहावयास मिळतात. पण नेहमीच असे परिणाम आपल्याला दिसून येतात म्हणून त्याचे आपल्याला काहीच अप्रूप वाटत नाही. याचप्रमाणे आपल्या देहामध्ये अशा अनेक ग्रंथी आहेत, त्या जागृत झालेल्या नाहीत, म्हणून त्या ग्रंथीकडे असलेल्या शक्तीचे परिणाम आपल्याला जाणून येत नाही. ही शक्ती जागृत करणे म्हणजेच प्रकटीकरण करणे. आता लक्षात आलं असेल, हो की नाही? आता हा प्रश्न उभा राहतो की हे कसे करायचे, हे कसे वापरायचे, ही शक्ती कशी निर्माण करायची.
तर मानवाने आपली बौद्धिक विचारांची पातळी विशिष्ट मर्यादेच्या पलीकडे नेली म्हणजे ही शक्ती कार्यरत होते. मानव आपल्या प्रयत्नाने ती अधिक विकसित सहज करू शकतो. याचा अर्थ काय होतो? डोळ्याच्या पाठीमागे असलेल्या ग्रंथीची शक्ती अधिक वाढवल्यास आपण दूरवरच्या अंतरावरचे पाहू शकू, किंवा कानाची शक्ती वाढवल्यास आपण दूरवरच्या गोष्टी ऐकू शकू, किंवा भूत भविष्यातल्या गोष्टी आपण जाणू शकतो. आपल्याला न समजणाऱ्या शक्ती या अचानकपणे जाणवल्याने आपण काय म्हणतो की सिद्धी प्राप्त झाली. थोडक्यात आपण संकुचित बुद्धीच्या पलीकडे या घडणाऱ्या गोष्टी आहेत हे जाणून घेतले पाहिजे. आता पहा, समाधीच्या अभ्यासामुळे प्राप्त होणाऱ्या सिद्धी या उच्च स्थानावर जाणल्या जातात, कारण यात अहंभाव, दृष्टभाव व समर्पण भाव ह्या तिन्हीही अस्तित्वातच राहत नाही. तसंच मंत्र, जप, ध्यानधारणा याने सुद्धा शक्ती प्राप्त होत असतात. ही प्राप्ती होण्यास फक्त एकाग्रतेची गरज असते. एकाग्रता होण्यासाठी मन आणि इंद्रिये अंतर्भूत व्हावी लागतात. एकाग्रतेशिवाय मंत्रांची देवता म्हणजेच मंत्रातील बीजाक्षराची स्पंदनं प्रगट होऊन सिद्धीची म्हणजेच शक्तीची पूर्तता होत नाही. खरे तर सर्व सिद्धी या चैतन्य शक्तीच्या कक्षेतच आहेत. आता लक्ष द्या बरं का, सिद्धीचे दोन प्रकार आहेत. एक स्वतः अनुष्ठान करून प्राप्त झालेली सिद्धी, तर दुसरी महापुरुषाकडून मिळालेली सिद्धी. यात पुन्हा उपप्रकार आहेत. जेव्हा उपासक विशिष्ट हेतू मनात ठेवून सिद्धी प्राप्त करून घेत असतो, त्या सिद्धी या अल्पकाळ टिकत असतात. अशा सिद्धी आसक्ती निर्माण करतात. काही सिद्धी या औषधी वनस्पतीच्या द्वारे तर काही विशिष्ट शारीरिक क्रियांच्या म्हणजे मुद्रांच्या द्वारेही प्राप्त होऊ शकतात.
तर काही सिद्धी या पूर्वपुण्याईने आपणहून साधकाला प्राप्त होतात. तशाच भूतसिद्धी या तामसी असून यात पिशाच्चांना वश करून त्यांच्या माध्यमातून चमत्काराच्या हेतूने त्या मिळवलेल्या असतात. काहीही असो, पण खरा साधक मात्र या सिद्धी प्राप्त करण्यासाठी नव्हे, तर सिद्धींचाच अडसर दूर करण्यासाठी साधना करत असतो. कारण सिद्धी या आत्मज्ञानाच्या पूर्णतेत अडथळे निर्माण करणारे असतात. आता आपण याचा अन्वयार्थ पाहू. आपल्या इंद्रियांच्या कार्याची आपण अदलाबदल केली तर किती मस्त आहे ना? म्हणजे काय? उदाहरणार्थ, आपण सर्व रंग कानाने पाहिले किंवा सर्व नाद डोळ्यांनी ऐकण्याचे प्रयत्न केल्यास काय होईल बरे? बाह्य भौतिक शास्त्राच्या कक्षेच्या पलीकडे जाऊन काहीतरी वेगळे प्राप्त होऊ शकेल. जरा विचार केला तर असे समजून येईल, सौंदर्य आपल्याला दिसेलच, पण निराळ्या स्वरूपात. नाद ऐकायला येतीलच, पण रंगशोभा वाढवणारे असतील. हेच शास्त्र सिद्धी प्राप्त होण्यामागे दडलेले आहे. हे कसे? तर मनुष्याने आपल्या इच्छाशक्तींना नियमबाह्य वळण लावल्यास तिला असामान्य सामर्थ्य प्राप्त होऊ शकते. थोडक्यात आंधळ्याचे घ्या ना. आंधळ्याच्या डोळ्यातील शक्ती अधिकतम जास्त होऊन कानाकडे, स्पर्शाकडे एकवटलेली असते. तो कानाने पाहत असतो, स्पर्शाने समजत असतो. तसेच इच्छाशक्तीने विश्वातील परमाणूंना एकत्रित करण्याने एखादी वस्तू आपण निर्माण करू शकतो किंवा परमाणूंच्या विघटनाने वस्तू अदृश्यही करू शकतो.
ही जादू नव्हे, ही इच्छाशक्ती आहे. त्या इच्छाशक्तीने परमाणूंना एकत्रित करता येतं किंवा या विश्वातील परमाणूंना विघटन करता येतो. कारण या विश्वातील सगळ्या वस्तू या परमाणूंच्या संघटितपणामुळे घडलेल्या असतात. याचा अर्थ असा होतो की सिद्धी म्हणजे दुसरे तिसरे काही नसून इच्छाशक्तीचे सामर्थ्य व केंद्रीकरण वाढवणारी मनाची क्रिया आहे. त्याच्या मदतीने वशीकरण, समभावना, सूक्ष्मदर्शन, दूरश्रवण, वाचासिद्धी, आकाशभ्रमण हे सर्व आपण प्राप्त करू शकतो. हे सर्व आपण तसं घडवू शकतो. परंतु या गोष्टीतून एकच सिद्ध होते की ज्याला आयुष्यातील दुःखापासून नेहमी करता मुक्तीच मिळवायची असेल तर आत्मसिद्धी प्राप्त करण्यासाठी त्याला झटावे लागेल, त्याला त्याच्यासाठी साधना करावी लागेल. कारण बाकी सर्व सिद्धी या आत्मसिद्धी प्राप्तीचे मार्ग थांबवणारे असतात, हे लक्षात घ्या. आता यावरून तरी असे वाटते की आपणच ठरवावं की सिद्धीचा विनियोग करावा की करू नये. असो, आता आपण भेटू पुढच्या प्रसंगात. धन्यवाद. इथंच थांबू. गुरुदेव दत्त.